नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये चित्रामध्ये आपण बघतो डब्ल्यू डीचा प्रभाव कमी झाला आहे महाराष्ट्राचा किंवा मध्य भारतावरही पावसाचा प्रभाव कमी झाला आहे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मात्र पावसाळी वातावरण वाढू लागलं आहे या पार्श्वभूमीवर अंदाजात काय बदल होतो हे आपण थोडक्यात बघणार आहोत आपण बघतो महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडला असला तरी थीक ठिकठिकाणी पावसाळी वातावरण तयार होते देखील काही जिल्ह्यांमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं होतं रात्री देखील पूर्व विदर्भामध्ये भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसळी वातावरण तयार झालेलं होतं आजचं जरी वातावरण बघितलं तर मराठवाड्याच्या दक्षिणी भागात म्हणजेच लातूर धाराशिवच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरणाची शक्यता यामुळे दाखवली आहे हलक्या स्वरूपामध्ये मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी उघडलेला आहे जवळपास सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जी एफ एस मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही सात तारखेला पुन्हा एकदा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा या मॉडेलचा प्राथमिक अंदाज आहे हे वातावरण थोड्याफार फरकाने महाराष्ट्रात आठ तारखेला असण्याची शक्यता आहे वातावरणात बदलच साधारण नऊ तारखेच्या दरम्यान आपल्याला दिसतो आहे त्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी वातावरणासाठी सात आठ नऊ या तारखांना पुन्हा वातावरण निर्मिती होण्याची शक्यता आहे स्कायमेटने देखील जवळपास सहा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आता स्कायमेटच्या अंदाजानुसार पूर्वेकडून जेच अंदमान निकॉरबेट किंवा बंगालच्या उपसागराच्या बाजूने पावसाळी वातावरण वाढत जाण्याची शक्यता आता या मॉडेलने दाखवली आहे हे पावसाळी प्रमाण आठ तारखेला वाढण्याची शक्यता आहे नऊ तारखेलाही या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता कायम आहे दहा तारखेपासून अंदमान बेटांच्या दक्षिणेला एक कमीदाबाचं क्षेत्र तयार होईल असा अंदाज आहे अकरा तारखेला या क्षेत्राचा प्रभाव वाढणार आहे दरम्यान महाराष्ट्रापर्यंत हलक्या पावसाच्या सरी होण्याची शक्यता ह्या मान्सून पूर्व सरी असतील स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला जोरदार पावसाळी परिस्थिती कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र असं दाखवण्यात आली आहे आणि त्याच दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात अंदमान इकोरबेटनच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे तेरा तारखेला हे क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता अंदमान इकोरबेटांवर आहे याचा प्रभाव चौदा तारखेलाही असणार आहे परंतु दरम्यान महाराष्ट्रातील पावसा प्रभाव कमी झालेला असण्याची शक्यता आहे चार मेलाच हवामानात बदल व्हायला सुरुवात होईल पूर्व भारतातून पावसाळी वातावरण वाढू शकेल केरळमध्ये हे पावसाळी वातावरण असेल ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलच्या अंदाजानुसार हा एकत्रित अंदाज आहे हे वातावरण पाच तारखेला वाढेल या मॉडेलने सहा तारखेपासूनच पूर्वेकडून आणि खास करून बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीला पावसाळी परिस्थितीचा अंदाज देण्यात आला आहे सात तारखेला हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रापर्यंत पोहोचू शकतं असा अंदाज देखील या मॉडेलने दिला आहे आपण आठ तारखेलाही बघतो पूर्व भारताकडून मोठं पावसाळी वातावरण तयार होईल केरळ ते पूर्व भारत असं पूर्व किनारपट्टीला बंगालच्या उपसागराच्या हे पावसाळी वातावरण असणार आहे या वातावरणाचा मोठा प्रभाव आपल्याला नऊ तारखेला दिसतो आहे दहा तारखेला हे वातावरण केरळ तामिळनाडूमध्ये ओरिसामध्ये आणि पूर्व भारतात प्रभावी असेल अकरा तारखेला पहिल्यांदा कोकण किनारपट्टीला ढगळ परिस्थिती होण्याची शक्यता आहे बारा तारखेला देखील आपण बघतो बंगाल उपसागराच्या किनारपट्टी भागात त्याचबरोबर अंदमान बेटाच्या दक्षिणेला पावसाळी अतोड राहील तेरा तारखेला आपण बघतो बंगाल उपसागराच्या दक्षिण टोकाकडून पावसाळी अतोन वाढत जाणार आहे आणि पूर् पर्यायाने संपूर्ण बंगाल उपसागरामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे हा चौदा तारखेपर्यंतचा अंदाज आहे या दरम्यान पूर्व भारतामध्ये मोठं पावसळी क्षेत्र तयार होईल असा अंदाज कायम आहे विदर्भामध्ये याचा प्रभाव वाढण्याची शक्यता राहील दरम्यानच्या काळात कोकण किनारपट्टीला हरकी पावसाळी परिस्थिती दक्षिणेकडून तयार होण्याची शक्यता आहे मात्र या पावसाचा प्रभाव महाराष्ट्राच्या बाबतीत मराठवाड्याचा पूर्वभाग किंवा पूर्व विदर्भ असाच राहण्याची शक्यता आहे या मॉडेलमध्ये सुद्धा आपण बघतो की विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण रात्री देखील तयार झालं होतं त्यामुळे अशा स्वरूपातलं पावसाळी वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रात तयार होऊ शकतं साधारण पाच सहा तारखेनंतर मध्य भारतावर एक हजार चार हेक्टाप चा हवेचा दाब निर्माण होईल पूर्व भारताकडील पावसाळी वातावरण हे भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता राहील आपण सहा तारखेलाच पूर्व विदर्भामध्ये बघतो की कमी दाबाचं क्षेत्रच पूर्व भारताकडून अंतर्गत भागात सरकत असल्यामुळे एक हजार दोन हेक्टर पाचकलपर्यंत हवेचा दाब मध्य भारतावर होण्याची शक्यता आहे हवेचा दाब एक हजार चार हेक्टा मध्य भारतावर तयार झाल्यानंतर सात तारखेपासून महाराष्ट्रात किंवा मध्य भारतावर पावसाळी वातावरण तयार होईल आपण आठ तारखेला बघतो महाराष्ट्रावर एक हजार चार पासकलचा हवेचा दाब आहे हवेचा दाब जसा कमी होईल तसं बंगालच्या उपसागरातील बाष्प ओढलं जाईल आणि पर्याने पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल आपण बघतो मध्य भारतावर एक हजार दोन हेक्टर पासकलचा हवेचा दाब नऊ तारखेलाही असणार आहे आणि हे पावसाच अनुकूल परिस्थिती आहे आपण बघतो नागपूर चंद्रपूर सोलापूर सांगली या सर्व भागात आज बेचाळीस अंश एस तापमान असणार आहे त्याचबरोबर जळगावला देखील त्रेचाळीस अंश एसिस तापमान राहणार आहे इतरत्र चाळीस एक्केचाळीस एकोणचाळीस अशा पद्धतीचं तापमान आहे त्यामुळे उष्णतेची लाट कायम आहे आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाळी वातावरण पुढील पाच दिवसानंतर वाढायला सुरुवात होईल असा अंदाज आहे साधारण सात तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल एक तारखेपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्रात फारसं पावसळी वातावरण असणार नाही दुसऱ्या ठिकाणी वातावरण तयार होईल परंतु त्याचं प्रमाणही खूप कमी असेल बंगालच्या उपसागराच्या दिशेने पावसाळी वातावरण किनारपट्टी भागातून सहा तारखेला दुपारनंतर सुरू होईल महाराष्ट्रात त्याचा हलका प्रभाव विदर्भाच्या दिशेने असू शकतो किंवा आपण सात तारखेलाही बघतो जवळपास विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात पहिलं पावसळी वातावरण किंवा मान्सूनपूर्व सरींचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे या वातावरणात सारखा बदल होऊ शकतो आपण आठ तारखेलाही बघतो तर याचा महाराष्ट्रावरचा जो प्रभाव आपल्याला दाखवला जातो आहे तो केवळ विदर्भाच्या दिशेने आहे परंतु महाराष्ट्रात स्थानिक वातावरण देखील या दरम्यान तयार होऊ शकतं असा अंदाज आहे आपण बघतो की मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण या विभागात नऊ तारखेला पावसाळी अंदाज देण्यात आला आहे वातावरणात बदल सात तारखेपासून होतील आणि पुढे पुन्हा एकदा पावसाळी वातावरणाचे संकेत येणार आहेत आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा